च्या वतीनं आज या ठिकाणी पक्षप्रवेशचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तर अंबरनाथमधील एक नामचीन अशा एक दीपा एडविन मॅडम, एक त्यांचा या ठिकाणी आमच्या आनंदनगर परिसराच्या बाजूलाच इन्फंट जीजस या नावाने इंग्लिश शाळा चालवली जाते आणि त्यांच्या त्या अध्यक्ष आहेत. त्यांचा आज प्रवेश या ठिकाणी होणार आहे. त्यानिमित्ताने आज या ठिकाणी ठाणे जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष आमचे नेते दशरथजी तिवरे साहेब खास करून उपस्थित राहिल्या. त्याचबरोबर ठाणा जिल्हा ग्रामीणच्या महिला अध्यक्षा वेखंडेताई यासुद्धा या कार्यक्रमाला आवर्जून आमंत्रण दिलं आणि उपस्थित राहिल्यात त्या. त्याचप्रमाणे एक नव्याने एक आठ पंधरा दिवसांनी ज्यांचा भाजप सोडून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झालेला आहे त्यांनासुद्धा आमच्या जिल्हा अध्यक्ष महिला ताईंनी त्यांना ठाणा जिल्हा महिला सरचिटणीस म्हणून त्यांच्यावर जिम्मेदारी दिलेली आहे. त्यासुद्धा या ठिकाणी नायडू मॅडम उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आमच्या महिला अध्यक्ष आहेत पूनमताई आणि आमच्या सभागृहातील सहकारी नेहमी सगळ्या सभागृहामध्ये कुठल्या ना कुठल्या प्रश्नावर बोलणाऱ्या आमच्या अशा एक सभागृहातील सहकारी आणि नगरसेविका पाटील मॅडम. आणि त्या पाटील मॅडम यांचं अजून एक सांगायचं झालं तर साहेब, त्या एक फादरवाडीमध्ये तुम्ही सांगितल्याप्रमाणे महिलांची आपल्याला कमी वाटतं म्हणून त्या फादरवाडीमध्ये शहरावरती उपाध्यक्ष म्हणून आहेत आणि त्यांच्या जोडीला एक नवीन नव्याने एक महिला आपल्याला आज या ठिकाणी प्रवेश होणार आहेत दीपा मॅडमचा. त्यांनासुद्धा आपण या ठिकाणी फादरवाडीमध्ये सरचिटणीस पद देणार आहोत. ते तुमच्या हस्ते द्यायचं ठरवलेलं आपण. आणि या ठिकाणी अजून कार्यकर्ते आहेत आमच्या, सर आता मला तर नाव तर माहिती नाही, ते पूनम घेतीलच नंतर. त्याच्यातले एक आमची पवार मॅडम आहेत आणि डॉली जाधव आणि अशा काय शेख मॅडम आहेत. त्यांचा बाकी ज्यांचा उल्लेख तुम्ही तर करालच. हे सर्व आपण यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश या ठिकाणी घेण्याचं ठरवलं आहे. खरं म्हणजे प्रवेश मागच्या जेव्हा एक दहा दिवसापूर्वी आपण आपले गृहनिर्माण मंत्री आव्हाडसाहेब आले होते तेव्हा आपण मोठ्याने एक प्रवेश घेतला होता. पण त्याच्यानंतर पोलीस डिपार्टमेंटचं असं म्हणणं झालं की मामा तुम्ही पन्नास माणसांचं परमिशन मागता आणि माणसं दोन चारशे येतात, म्हणून आम्ही जे एक रात्री दोन्ही अध्यक्षांशी बोललो आणि सल्लामसलत करून त्यांनी सांगितलं मामा तुमच्या ऑफिसरच एक छोटेखानी प्रवेश घ्या, जेणेकरून कुठं या महामारीचं गालबोट कोणाला कार्यकर्त्यांना लागायला नको, म्हणून आपण एक छोट्या खानी या ठिकाणी हा प्रवेशाचा कार्यक्रम आज अध्यक्षांच्या उपस्थित करणार आहोत.
मध्ये वाटेल की जोरदार सुरू होता, इन्कमिंग आपल्याकडे जोरदार सुरुवात आहे. आज आपल्याकडे इन्फंट जीजस या स्कूलच्या ज्या चेअरमन आहेत दीपा मॅडम यांचा आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश होत आहे.
चेअरमॅन चेअरमॅन
तसेच त्यांच्याबरोबर अनेक महिला त्यांचाही आज इथे राष्ट्रवादीमध्ये प्रवेश व ज्या जुन्या आपल्या पदाधिकारी काम करत होत्या त्यांचं प्रमोशन म्हणजे त्यांना नियुक्तीपत्रक पण आज ताईंच्या हस्ते देण्यात आलेलं आहे. आज या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित जिल्हाध्यक्ष तिवरे साहेब असतील, आमच्या महिला जिल्हा अध्यक्षा विद्याताई वेखंडे, सदामामा पाटील, जिल्हा सरचिटणीस निलिमाताई नायडू असतील, कालिदास दे अविनाशजी देशमुख साहेब असतील, ऋषालीताई पाटील असतील, तसेच आमच्या सर्वच पदाधिकारी आणि आज ज्यांच्या इथे नियुक्ती तसेच ज्यांना नियुक्तीपत्रक देण्यात आलेले आहेत त्या स्वाती पवार, डॉली जाधव, लीना सालुंखे, शहनाज शेख, संगीता सोनावणे, शहनाज कुरेशी व आज ज्यांचा प्रवेश झालेला आहे त्या दीपा ॲडमिन मॅडम.
अविनाश.
आपण सर्वजण आज इथे उपस्थित झालात, पक्षात प्रवेश केला त्याबद्दल आपलं शतशः आभार व स्वागत पक्षामध्ये.
बारा बारा तारखेला यायचं आहे.
आणि तसेच पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण सालाबादप्रमाणे अंबरनाथ शहरामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम कार्यक्रमाचं तसेच पक्षाचा वर्धापन दिन आपण वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमाचे नियोजन घेत असतो.
पक्षाचा वर्धापन दिवस.
दरोडाचा जिवंत दोन चार वेळा पत्रकार तो आता.
दरवेळेस आपण आरोग्य शिबिर, नवीन नवीन आपले जे कार्यालय आहेत त्याचे उद्घाटन, पण यावर्षी मामांनी जे सर्व कार्यकर्ते आहेत त्यांना भेटवस्तू म्हणून एक घड्याळ ज्याच्यामध्ये साहेबांचा व राष्ट्रवादीचा चिन्ह असणारे आपलं घड्याळ सर्व कार्यकर्त्यांना भेट म्हणून द्या देण्याचं ठरवलं आहे. त्या कार्यक्रमालाही आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहायचं आहे आणि आलेल्या सर्व पाहुण्यांचा मनापासून धन्यवाद.
बस.